लाईव्ह चॅटवर स्वागत आहे, बोला. बोला, स्वागत आहे दादा तुमचं. कसे आहे तुम्ही? नमस्कार दीदी, लाईक केलेला राजेंद्र पाले. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं राजेंद्र दादा. चहा झाली का तुमची? आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कैलास दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. दोन नंबर लाईक केले आहे ताई, धन्यवाद दादा खूप खूप. नमस्कार.
अभिषेक दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कसे आहेत तुम्ही नक्कीच सांगा. हॅलो, बोला मारुती दादा. झाले का चहा पाणी? हो दादा, चहा झाला, आत्ताच बाहेरून आले. हो का दादा? अभिषेक दादा धन्यवाद. केला दादा बाय तो परत. ओके ओके दादा, काय हरकत नाही. बोला सचिन दादा. हाय माया मॅडम. बोला मारुती दादा, कसे आहेत? सचिन दादा लाईक करा सगळ्यांनी. अनिता ताई आल्यात. नमस्कार ताई. नमस्कार अनिता ताई. चहा झाला का? नाही झाला, आता करायचा आहे अनिता ताई. तुमचा झाला का चहा अनिता ताई? आणि लाईव्ह घेतली का तुम्ही? लाईक केले आहे, धन्यवाद अनिता ताई. तुमची लाईव्ह झाली का अनिता ताई? आरती ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हाय, नमस्कार सर्व ताईंना. तुमचं आरती ताई स्वागत आहे बरं. नाही, संध्याकाळी घेणार आहे. नमस्कार आरती. अनिता ताई म्हणत आहे. हो का? बरं बरं. मायाताई, मायाताई, अनुताई नमस्कार. नमस्कार माझ्याकडून आरतीताई. बरं वाटतं का आरती? तर झाला का चहा आणू मायाताई? हो हो, माझा नाही झाला. आरतीताई, छान वाटायले का आता एकदम? तब्येत कशी आहे नक्कीच सांगा.
ओम भैया हाय बोला. हो झाला माझा, तू घेतला का आरती चहा? हो अनु ताई, आता बरे वाटत आहे, पण बोलू वाटत नाही जास्त. ते अशक्तपणामुळं ना, अशक्त असलं ना माणसाला बोलावं वाटत नाही. चंद्रकांत दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हा अनुताई, चहा घेतच आहे या सर्वांनी. हो का? बरं बरं, पाठवा मग नक्कीच आम्हाला बी. पितो आम्ही थोडीशी तुमच्या संग. गेले का कमेंट? थांबल्यात, मला दिसणार झाले. आंधळी झाले का मी लवकरच? कविता ताई आले आहेत. हाय बोला, स्वागत आहे कविता ताई लाईव्हवरती माझ्या. हो मायाताई बरोबर बोलते. का अशक्तपणा आहे अजून? हो का? माझी कमेंट वाचली नाही. हो का मारुती दादा? बरं बरं, आता वाचते ना. राहते एखादी चुकून माणसाच्या बरं. आज खूपच सुंदर दिसत आहे का? धन्यवाद दादा. आरती ताई काळजी घ्या. छान वाटेल, वाटत वाटतच वाटतं. नारळ पाणी प्या जास्त. अशक्तपणा लवकर दूर होतो नारळ पाण्याने.
बोला लवकर लवकर, अर्धा घंटाच घेणार आहे मी लाईव्ह. बरं मग बाय ताई. <laughs> ओके ओके अनिता ताई. पाऊस पाणी आहे का तिकडे? नाही आरती ताई, आमच्या इकडं तर नाही पाऊस. तुमच्या इकडं आहे का पाऊस पाणी? अनुताई, तुझं लाईव्ह कधी आहे? मी विचारलं अनुताईला, आर आरती ताई, मला त्यानं काही सांगलंच नाही बरं. हाय ताई, बोला. अविनाश दादा, काय मग ताई, आज शॉपिंग का केली होती का? नाही नाही, बोलाय गेले होते मी दवाखान्यामध्ये. माझ्या मैत्रिणीला बरं वाटणं झाले, मग मी तिला बोलाय गेले होते. नरवाडे ताईंना राधे राधे, जन्माष्टमीच्या शुभेच्छा, धन्यवाद. राधे राधे. काय नाव का शिरीष, राधे राधे तुम्हाला सुद्धा आणि जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही दिल्याबद्दल धन्यवाद. हा मायाताई, नक्कीच अजून एक दोन दिवस लागतील नीट व्हायला. हो ना आरतीताई? बरं बरं. आणि नारळ पाणी प्या. दाजीला म्हणावं नारळ पाणी आणून द्या मला. <laughs> हो की आमच्याकडे कालपासून खूप पाऊस आहे. हो का आरतीताई? बरं बरं. हो का कालीचरण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. तर कसे आहे दादा तुम्ही? वहिनी कशी आहे? लाईक डन मायाताई, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. नवीन चालू लाईव्ह, नवीन लाईव्ह चालू केली आहात का? नाही, जुनीच आहे. हम ठीक है. हो का भैया? अच्छा है. कालीचरण दादा चार नंबर लाईक केले आहे. ओके ओके कविता ताई, खूप खूप धन्यवाद. केले आहे लाईक. हो का? धन्यवाद. या हो का दादा? बरं बरं. वहिनी आली का नाही? वहिनी या, वहिनी मी संगच खातो. <laughs> बालासाहेब दादा, आप आम्ही दोघी जणी संगच खातो बरं पान. <laughs> <laughs> आमचे पान शॉप कोल्ड्रिंक्सचे दुकान आहे म्हणून म्हटलं. हो का बारसाहेब दादा, काय हरकत नाही मग. म्हणून तर म्हणे आम्ही दोघी वहिनी ननंद भावजा दोघी खातो बरं. बरं चला ताई, भेटू लवकरच, काळजी घ्या. ओके ओके आरती ताई, काय हरकत नाही. काकू जेवण झालं का? तू बाळा स्वयंपाकच राहिलाय रे. आता कुठ आताच कुठं जेवा बरं. आरती ताई नमस्कार म्हणतायत कविता ताई. यू पी हो का? बरं बरं, स्वागत आहे तुमचं बी. मनोहर दादा तुमचं स्वागत आहे. कसे आहेत मनोहर दादा तुम्ही? टिकली बरोबर शोधली आहे, आता छान दिसत आहे. गोकुळ जन्माष्टमीच्या शुभेच्छा ताई, छान बुलढाणा. हो का दादा, बरं बरं, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर आणि तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्याकडून गोकुळ अष्टमीच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. संतो दादा आज लहान टिकली लावली. हो का दादा, बरं बरं. हाय, नवीन लाईव्ह सुरू केली का? हो हो, झाले तर सात आठ दिवस. का बरं ऋषिकेश दादा?
चला आता पंधरा मिनटं घेणार आहे बस. लवकर लवकर बोला आणि लाईक लवकर लवकर करा. जाय की.
हो, दाखव.
काय काय मॅडम, ओळख आहे की नाही? विठ्ठल दादा, काय माहीत, मला तर ओळख नाही, सांगा तुम्ही. आणि ताई खरंच आज खूप छान दिसत आहे. हो का कविता ताई? बरं बरं, आणि धन्यवाद बरं. <laughs> लाईक सबस्क्राईब केले आहे. लाईक सबस्क्राईब केले आहे. हो का दादा? खूप खूप धन्यवाद आणि स्वागत आहे बरं पुन्हा एकदा तुमचं माझ्या लाईव्हवरती. आणि चाय झाला का नक्की सांगा. आणि कविता ताई, तुम्ही चाय पिला का बरं? आज सोमवार आहे, उपवास आहे का आज? नाही नाही दादा, नाही मला उपवास. तुम्हाला आहे का? पाटील दादा बोला. ताई हीच टिकली लावत जा. हो का ताई? बरं बरं कविता ताई, नक्कीच बरं हेच लावील. माझ्याकडं ना खूप आहेत कविता ताई ना, म्हणजे मोठी छोटी सर्वात लहान सर्व टिकली आहेत बरं. मला ज्या दिवशी ती आवडली ना मी तीच लावते बघा, म्हणून माझ्याकडे सगळ्या नमुन्याच्या टिकल्या आहेत. हाय बोला, स्वागत आहे तुमचं.
दीपक दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आणि ताई, तुमचा चहा पाणी झाला का? नाही नाही ना ताई, चहा नाही पिला. हो का? बरं बरं, या मग मी करायले चहा, पिऊत आपण दोघी जणी बसून मस्त.
काय उन्हामध्ये.
तुम्ही पित नाही मला.
हा.
हो हो, तुमच्या संग बसून बसते ना ताई.
हा.
बिटून पाणी पिले रे हे.
हा ना, संपले.
तुम्ही पित नाही मला पा हो हो, नक्कीच ताई, तुम्हाला पाज येते, मी तुमच्या संग पिते, बसते तुमच्या संग पित.
हा.
चहा घेतला का? हा, नाही घेतला. हर हर महादेव दीदी. पाटील दादा, हर हर महादेव. आणि लाईक डन, धन्यवाद पाटील दादा. पाणी पिते थोडीशी. चहा पाणी झालं का ताई? नाही झालं दादा, करायचं आहे चहा आता. या सगळेजण प्यायला. जय भीम वहिनी, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं.
काय चाललंय? काय नाही बघा, मस्त एकदम माझं छान. आणि तुमचं काय चाललंय नक्कीच सांगा. आणि ओके बाय ताई, स्वयंपाक बनवते. ओके ओके ताई, आता मलाही बनवायचं आहे. आता झालं, पाच सहा मिनटं मी घेते आणि मग बंदच करते. करा तुम्ही स्वयंपाक. छान वाटलं तुम्ही आले, एकदम भारी वाटलं मला. आणि करा तुम्ही स्वयंपाक. बोला. निरंजन दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कसे आहे तुम्ही नक्की सांगा. आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चहा झाला का तुमचा नक्की सांगा. <laughs> मला तुझं नावच येत नाही बघा. तुम्ही नाव सांगा मला. मी म्हणते ना, तुम्ही मराठीतून नाव सांगा, मी म्हणते. माझं नाव काय आहे मला येतच नाही. नाव सांगा तुम्ही तुमचं. धन्यवाद निरंजन दादा लाईक केल्याबद्दल. चला मग बोलू ना तर बाय करा सगळ्यांनी, बाय बाय करा.
चला, चार मिनटं घे घेणार आहे लाईव्ह आता, बंद करणार आहे. तर बाय म्हणा सगळ्यांनी. कोणी असलं तर बाय म्हणा, नसलं तर काय हरकत नाही. काय तुम्हाला बळजबरी नाही आणि जबरदस्ती नाही. संतोष दादा, मला काय ओळख राहणार बरं, सांगा बरं विसरायला. चला, दोन मिनटंच राहिले. चला, आता ठेवणारच आहे मी.
चला आता झालं, बंदच करणार आहे. बाय सगळ्यांना, बाय. चला मग बाय. कोण तुम्हें प्यार.